ज्यांच्या पुण्यकर्मानं विशाल महाराजांनी आपल्याला कीर्तनरूपी सेवा दिली, त्या गंगा भागीरथी हौसाबाई कारभारी भोर आणि मारुती बापू जाधव यांचा जो अभिष्टचिंतन सोहळा आहे, त्या अभिष्टचिंतन सोहळ्याच्या निमित्तानं आपण सर्वजण या ठिकाणी त्यांना शुभेच्छा देण्यासाठी जमला. त्या सत्कार मूर्तींचा सत्कार होणं हे गरजेचं आहे आणि म्हणून मी गंगा भागीरथी हौसाबाई कारभारी भोर यांचा सन्मान करण्यासाठी सन्माननीय हबप विशाल महाराज फुले यांना विनंती करतो की आपण या आजींचा यथोचित असा सन्मान करावा. विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम नाथ महाराज की जय. यानंतर कॉम्रेड मारुती बापूजी जाधव यांचाही यथोचित असा सन्मान होतोय. मी सन्माननीय गिरजाजी कारभारी जाधव साहेब, सन्माननीय गिरजाजी कारभारी जाधव साहेब आणि सन्माननीय कॉम्रेड कारभारी उगले यांना मी विनंती करतो की आपण सन्माननीय कॉम्रेड मारुती बापूजी जाधव यांचा यथोचित असा सन्मान करावा. अगदी अथक परिश्रमातून त्यांनी कुटुंब उभं केलं. सन्माननीय मारुती बापूजी जाधव यांचा सन्मान होतोय. मी कॉम्रेड कारभारी उगले, त्याचबरोबर सन्माननीय गिरजाजी कारभारी जाधव साहेब यांना विनंती करतो की आपण बाबांचा यथोचित असा सन्मान करावा.
कॉम्रेड मारुती बापू जाधव यांचा यथोचित असा सन्मान होतोय. सन्माननीय विशाल महाराज, आपल्याला विनंती आहे, आपण बाबांचा सन्मान करण्यासाठी पुढे यायचं आहे.
ते मास्तर आहे आपल्या जिल्हा परिषद, आपल्या हायस्कूलवर प्रदीप सर होते उषाताईचा.
आपण सर्वजण
अंगणवाडीत उषाताई नाही तिचा.
आजी आणि आजोबांना अभिष्ट चिंतन सोहळ्याच्या शुभेच्छा देण्यासाठी उपस्थित आहात, पण आपल्या सर्वांच्या वतीनं या सोहळ्याच्या निमित्तानं शुभेच्छा देण्यासाठी मी कॉम्रेड मारुती बापू जाधव यांचे सहकारी सन्माननीय कॉम्रेड कारभारी उगले साहेब यांना विनंती करतो की आपण बाबांना आणि आजींना अभिष्ट चिंतन सोहळ्याच्या निमित्तानं शुभेच्छा द्याव्यात.
इथे अंबिका.
माझ्या साम्यवादी परिवारातील मार्क्सवादावर नितांत श्रद्धा ठेवून आयुष्यभर तशा पद्धतीचा जीवन जगून ज्यांनी व्यवहार केला ती दोन कुटुंब म्हणजे कॉम्रेड कारभारी दादा आणि कॉम्रेड मारुती बापू जाधव यांच्या परिवारानं त्यांचा जो या ठिकाणी कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी जो सोहळा ठेवला त्याप्रती त्यांना धन्यवाद देतो. कोणत्याही गोष्टीला कारण असावं लागतं, बिनकारणाचं काही काही शक्यतो होत नाही. आणि म्हणून या निमित्तानं ज्यांचं कीर्तन झालं, मला वाटतं महाराज बऱ्याच वर्षानं माझ्या आयुष्यात पहिल्यांदा अपासून तर ज्ञपर्यंत कीर्तन ऐकलं. माझं सारं बालपण भजनामध्येच गेलं. आणि त्यावेळी योग्य मार्गदर्शन मिळालं असतं तर मी चांगला कीर्तनकार झालो असतो, नाकारायचं काही कारण नाही. नाही झालं तेही बरंच झालं.
जे होतं ते चांगल्या करता होतं. आणि म्हणून असा हा माझ्या कौटुंबिक सोहळा संपन्न करण्यासाठी त्या परिवारांना जी संधी दिली त्याप्रती त्यांना धन्यवाद देतो. खरं म्हणजे महाराज, कीर्तनाचा समारोप करताना तुम्ही जो पिंगळा म्हटले आणि त्याच्यानंतर मदन तो पंचानन असं शंकराचं म्हणजे खंडोबाच्या नावानं जे तुम्ही शेवट केला, खरं म्हणजे आज माझ्या गावची जत्रा आहे, खंडोबाची जत्रा आहे. घरी 5-25 पाहुण्यांचा राघोड आहे. हे धरावं तर ते सुटत, ते धरावं तर हे सुटत, पण कुठेतरी निर्णय केला पाहिजे, त्याशिवाय चालत नाही. आणि म्हणून आज जो काही मी तुमच्या समोर उभा आहे, जी काही माझी पात्रता आहे, जी काही माझी गुणवत्ता आहे, जी काही या गावानं मला संधी दिली, खरं म्हणजे या दोन्ही परिवाराचे माझ्यावर उपकार आहे, मी त्यांचा देणेकरी आहे. मला माझ्या आईवडिलांनी जरी आढळ्याच्या पट्ट्यात जन्म दिला असला तरी ज्या लाल बावटा खांद्यावर घेऊन जी चळवळ आम्ही करतो आणि जी आमची निष्ठा आहे त्या तत्वज्ञानाप्रती, तुकाराम महाराजांच्या भाषेत जर सांगायचं ठरलं, सत्या सत्याशी गेले मनग्वाही, मानिले नाही बहुमता. तेव्हा या विश्वामध्ये सत्य काय आहे याची ज्या वेळेला कल्पना होईल त्यावेळेला त्याच्यामध्ये बदल व्हायचं काही कारण नाही. आणि म्हणून अध्यात्म आणि विज्ञान या दोन्हींची सांगड घालून या 21व्या शतकात आपल्याला जगावं लागेल, त्याशिवाय पर्याय नाही. आमच्याकडे पाहिल्यानंतर बरेच आमचे इथं शत्रू हे देव मानत नाही असं म्हणतात, पण खरं म्हणजे जेवढा आम्हाला देव कळाला तेवढा त्यांना कळाला का नाही हा कदाचित चिंतनाचा विषय असेल. मी जन्मदास माळकरी, जरी मी कम्युनिस्ट माइंडेड असलो, मार्क्सवादी फिलॉसॉफी असली तरी मी वारकरी आहे. आणि जेवढ्या पथ्य पाळायचे तेवढ्या पथ्य अजून मी पाळू नये म्हणून तो माझा अधिकार आहे बोलण्याचा. आणि म्हणून ज्या व्यक्तींबद्दल तुम्ही कृतज्ञता सोहळा ठेवला, खरं म्हणजे 51 वर्ष झाली. आज 1973 साली पहिली कम्युनिस्ट पार्टी अकोल्यात अंबडमध्ये जी स्थापन केली त्यावेळेला गिरजाजी बुवा, रमाजी कानवडे, नामदेव केरू, तो रामदास कोल्हा, त्याच्यानंतर लक्ष्मण दादा, यावेळेला विडी कारखान्यात कारकून असलेले साहेबराव देशमुख, ही सगळी मंडळी त्यावेळेला माझ्या तरुण वयामध्ये यांनी मला साथ केली आणि या राजकारणात मी डेव्हलप झालो. हे दोनही कुटुंब खरं म्हणजे आज अतिशय वाईट दिवस आहे, त्या धंद्याला आवाज सोडून द्या, विडी कामगार चळवळीशी संबंधित आहे. खरं म्हणजे माझी कम्युनिस्ट पार्टीची सुरुवात 1972 साली दुष्काळात झाली. त्यावेळेला चुकून एक वर्षाचा सरपंच झालो आणि दुष्काळ पडला आणि घराच्या बाहेर पडून झेंडा खांद्यावर घेऊन संपूर्ण तालुका, जिल्हा आणि राज्यभर या चळवळीचं नेतृत्व करण्याची संधी मला दिली. त्याची सुरुवात अंबडमधून झाली. म्हणून हा जो पाझर तलाव आहे त्यावेळेला 72-73ला रोजगार हमीचं काम तिथं सुरू होतं. आता जी 50च्या वयातली पोरं असतील त्यावेळेला त्यांची पाची बारशे आम्ही गाजवले असतील, हा भाग सोडून द्या. म्हणून तेव्हापासून या दोन्ही कुटुंबाची आणि आमची जे ऋणानुबंधाच्या गाठी पडल्यात आज 51 वर्ष झाले. इतक्या वर्षाचा सहवास टिकवणं, ऋणानुबंध टिकवणं फार अवघड आहे. विचाराच्या आधारावर हे दोन्ही कुटुंब आज माझ्याशी जोडलेले आहेत. आणि हे दोन कुटुंबांनी जे काही मागच्या पिढीवर संस्कार केले, आता 50 वर्षापूर्वीचं खरी माझं वय 82, 50 वर्षापूर्वीच्या ज्या वेदना आहेत या त्यांच्या माझ्या सारख्याच आहेत. खरं म्हणजे पाणी कोड्याचं आणावं लागायचं, दुडीनं पहाटे उठायचं, दळण दळायचं जात्यावर. त्यावेळेला काही चक्क्या फिक्क्या नव्हत्या, पायली दीड पायली जात्यावर दळण दळायचं, पाणी आणायचं, वाडग्यातला शेणकूर करायचा, या सगळी कामं उरकायची, घरातलं काम उरकायचं, पाटी डोक्यावर घ्यायची, दिवसभर शेतात काम करायचं, शेतातून घरी आलं का पुन्हा या सगळ्या याच्यामध्ये असे 24 तासापैकी 20-20 तास या पिढीने काम केलंय. आणि म्हणून मला गोड बोलता येत नाही, पण आज जी काही या मागच्या पिढीची प्रतिष्ठा आहे, जी काही त्यांची अर्थव्यवस्था आहे, जी काही सामाजिक प्रतिष्ठा त्यांना लाभली, तर मी त्यांना माझी विनंती आहे की आज जे काही तुम्ही मोठे आहात, आम्हाला अभिमान आहे तुमचा, तुमचा आम्ही हेवा कधीच करणार नाही, आम्हाला तुमचा अभिमान आहे, पण तुम्ही याचं भान ठेवा. हे दिवस तुमच्यासाठी आणण्यासाठी ज्या पिढीने पायामध्ये स्वतःला गाडून घेतले, दोन तराची दोन माणसे आहेत, एक मातोश्री आहेत त्यांचे पती बरोबर नाही आणि दुसरे पिताश्री आहेत त्यांची सौभाग्यवती बरोबर नाही. आणि म्हणून अशा या परिस्थितीमध्ये या मंडळींनी श्रमाला प्रतिष्ठा दिली, तत्वाशी तडजोड न करता राजकारण केलं, चारित्र्य संपन्न जीवन जगले. जे त्यांनी अनुभवलं हे अनुभव, हे दुःख आमच्या पुढच्या पिढीला नको म्हणून अहोरात्र कष्ट करून त्या मुलांना शिकण्याची संधी दिली. दोन्ही कुटुंबात पिढ्या बांधल्या. खरं म्हणजे त्यावेळेला तुम्हाला आश्चर्य वाटेल, त्यावेळेला खरं सांगू का, 1952मध्ये संगमनेर अकोल्यामध्ये संगमनेर अकोले तालुका लाल पटावाडी कामगार स्थापना झाली. त्यावेळची एक कामगार आहेत मारुती बापूंते. खरं म्हणजे त्यांची सासरवाडी टेंभुरवाडी, पण त्यांचे सोयरे आता चिकणीला आले आणि यांची सासरवाडी या माऊलीचं माहेर इंदोरी. खरं म्हणजे इंदोरी, मेंदुरी, रुमोडी, अंबड, औरंगपूर, नवलेवाडी, धुमळवाडी ही सगळी विद्रोही विचाराची गावं. राष्ट्रीय स्वातंत्र्याच्या अगोदरपासूनचं योगदान या सगळ्या पिढीने दिलं आणि तो संघर्ष तो हयात ठेवला आणि तत्वाशी तडजोड न करता आयुष्यभर जगले. म्हणजे माळ जर घातली ना तर त्यांनी पथ्य पाळावे, तसं राजकारणात सुद्धा तत्वज्ञानाची बांधिलकी जर स्वीकारली ना तर त्याचा शेवट सुद्धा त्यांनी तसाच केला पाहिजे.
ही कोण आहे?
आणि म्हणून या पिढीने मागच्या पिढीवर चांगले संस्कार केले.
ही कोण आहे? कोण आहे?
तिसरी पिढी कर्तृत्वान झाली, फॉरेनला गेली, आम्हाला त्याच्याबद्दल आदर आणि अभिमान आहे.
कोण आहे? कोण? हत्या.
ज्या धाब्या घरामध्ये राहिलो, पत्र्याच्या घरामध्ये राहिलो, शेण शेणकूर केलं, परंतु ही मागची पिढी इतकी चांगली झाली, हा आनंदाचा क्षण आहे. आणि म्हणून माझं मत आहे मारुती बापूला आणि भागवत या जो परिवार आहे, या दोन्ही कुटुंबाला खरं म्हणजे मी त्यांचा देणेकरी आहे, त्यांच्याप्रती ऋण व्यक्त करणं ही माझी नैतिक जबाबदारी आहे. आणि म्हणून तुमच्या कालखंडामध्ये अध्यात्म आणि विज्ञान याची सांगड घालून विचाराची धारणा ठेवून प्रामाणिकपणे जगा, तरच आपण यशस्वी होऊ ही भावना व्यक्त करतो. आणि या निमित्तानं या दोनही बहिणीला आणि मेवण्याला शतकोत्तरी म्हणजे त्यांची शताब्दी साजरी हो आणि त्या कार्यक्रमाला आमच्यासारख्यांना तुमच्या माझ्या सहज राहण्याची संधी मिळो ही भावना व्यक्त करतो आणि दीर्घ आणि निरामय आरोग्य लाभो ही भावना व्यक्त करतो. आणि या परिवारानं जो काही हा सोहळा संपन्न केला त्या परिवाराला सुद्धा धन्यवाद देतो. आणि अतिशय चांगले महाराज, अतिशय चांगले, बऱ्याच वर्षांनी मला ताल लय स्वर समोर बसलेली माणसं त्यांना समजेल अशा भाषेत आणि त्यावेळेला ते प्रमाण आठवणं, प्रवचन म्हणजे रसग्रहण आहे आणि कीर्तनाला चार अंग असावी लागतात, ताल लय स्वर असावा लागतो, पाठांतर असावं लागतं, समोर कोण बसलंय त्याची जाणीव शोधावी लागते आणि त्यावेळेला ते प्रमाण त्याला आठवलं पाहिजे. असे चारही अंगांना परिपूर्ण आणि सुंदरपणे गायक. सगळ्यात मला आवडला महाराज तुमचा पिंगळा, आम्ही आयुष्य विसरणार नाही. ही जी कॅसेट तुम्ही झालेली असेल ती मी नेईन आणि तो पिंगळा जीवनामध्ये कुठेतरी म्हणण्याचा महाराज मी प्रयत्न करेल. आणि या कार्यक्रमाला खरं म्हणजे माझ्या सगळ्या साम्यवादी परिवारातले आपण सगळे नातेवाईक हजर राहिला, या दोन्ही कुटुंबातला एक घटक या नात्यानं सगळ्यांना मी आदरपूर्वक वंदन करतो. आणि पुनश्च एकदा या दोन्ही माणसांना दीर्घ आयुष्य आणि निरामय आरोग्य लाभो ही भावना व्यक्त करतो. आणि माझे लांबलेले ज्या शुभेच्छा आहेत त्या थांबवतो. आणि मारुती बापू आणि हौसाबाई या दोघांच्याही कार्याला भारतीय कम्युनिस्ट पक्षाच्या वतीनं लाल सलाम करतो. या ठिकाणी थांबतो. इन्कलाब जिंदाबाद.
या ठिकाणी या कीर्तनासाठी साथ दिली असे हरिभक्त परायण शिवराम महाराज बोराडे, त्याचप्रमाणे शुभम महाराज बनकर आणि यासाठी मृदुंगाची साथ दिली असे आमचे बाचे संकेत महाराज आरोटे यांचंही मी भोर परिवार आणि जाधव परिवार आणि अंबड ग्रामस्थांच्या वतीनं मनपूर्वक स्वागत करतो.
यानंतर उपस्थित सर्व मान्यवरांचे आभार मानतील सन्माननीय गिरजाजी कारभारी जाधव साहेब.
आजच्या अभिष्ट चिंतन सोहळ्याच्या निमित्तानं ज्यांनी प्रवचनरूपी सेवेतून मार्गदर्शन केले ते हरिभक्तीपरायण विशाल महाराज कोल्हे खोले, त्याचबरोबर या कार्यक्रमाच्या निमित्तानं आवर्जून उपस्थित असलेले देशमुख महाराज, हरिभक्तीपरायण मनोहर महाराज भोर, त्याचबरोबर ज्या कुटुंबाचं या तालुक्याशी कम्युनिस्ट पार्टी म्हणून जे नातं जोडलं गेलं ते माजी आमदार बी के देशमुख यांचे नातू किरण महाराज देशमुख, कार्यकारी अभियंता नाशिक, हे देखील आवर्जून उपस्थित राहिले. त्यानिमित्तानं आज जो एका समाज अवस्थेमध्ये वृद्धाश्रम वाढतात, अनेक प्रदूषण वाढलं असताना याही परिस्थितीमध्ये कृष्णासारखा मुलं नातू पुढं होतो, त्याला कचरूभोर असेल, भरत असेल, भागवत असेल, यांच्या सहकार्यातून ज्यानं तो उपक्रम घेतला आणि निश्चित या पिढीला दिशादायक ठरेल. कारण हे काम करत असताना त्यांना सर्व मनाची तयारी करून स्वतः आई आई आजोबाचं ऋण फेडण्याच्या दृष्टीनं सातत्यानं गेले 8 दिवस सातत्यानं प्रयत्न करत राहिला आणि त्या प्रयत्नाचं आज एवढं मोठं भव्य दिव्य यश आज त्याच्या कर्तृत्वानं मिळाले. आदरणीय तात्या हे माझ्या सामायिक जीवन येतील आणि त्याचबरोबर कारभारी दादा हे देखील यांच्या मार्गदर्शनातून यांच्या घामातून कष्टातून मी सामाजिक राजकीय जीवनामध्ये उभा राहिलो आणि हे उभं राहत असताना आदरणीय आमच्या भगिनी हौसाबाई यांनी साथ दिली, म्हणूनच आज या गावामध्ये या पंचकृषीमध्ये या दोन्ही परिवारांचं नाव जे घेतलं जातं, ज्यांनी सामाजिक राजकीय जीवनामध्ये सातत्यानं दादांची मुलं असतील, बाईंची मुलं असतील, तात्यांची मुलं असतील, सातत्यानं सामाजिक जीवनामध्ये योगदान देऊन त्यांच्या कार्याचा वसा पुढे चालवण्याचं काम करतात आणि त्याच्यामध्ये आज कृष्णाचं मी विशेष अभिनंदन करतो.
भाऊ, जेवण करायला मराठी शाळेत तिथं सरांना सांगून ठेवा. गेट उघडले, गेट उघडले आणि इथं जागा नाही होणार पुरुषांना.
भविष्य काळामध्ये त्याच्या हातून असे सत्कर्म सातत्यानं घडो अशी परमेश्वर चरणी प्रार्थना करतो, थांबतो.
तिथं जागा नाही होणार, उघडून ठेवलं गेट. हा, बघा बघा तुमच्या.